नमस्कार मित्रांनो, Sunil Shinde form filling master या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी सुनील शिंदे आपल्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, How to fill convocation form. तर मित्रांनो, पुणे युनिव्हर्सिटीचे convocation फॉर्म हे एक जुलै दोन हजार पंचवीसपासून चालू झालेले आहे आणि त्याची लास्ट डेट ही चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस असणार आहे आणि त्यानंतर पंधरा ऑगस्टपासून ते तीस ऑगस्टपर्यंत त्याची लेट फी असणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी संपूर्ण ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा व त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, त्यानंतर ऑनलाईन पेमेंट किती लागणार आहे, ऑनलाईन पेमेंट कसे करायचे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट भेटत राहतील. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्च बारमध्ये unipune dot A C dot in असे टाईप करायचे आणि त्यानंतर इंटर द्यायचं आहे. इंटर दिल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी W W W dot unipune dot A C dot in अशी वेबसाईटची लिंक दिसेल. त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी सर्टिफिकेट सेक्शन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी Apply online for regular convocation degree certificate for October twenty twenty four or April twenty twenty five. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये किंवा एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये एक्झाम दिली आहे, असे विद्यार्थी रेग्युलर convocation डिग्री सर्टिफिकेटचा फॉर्म भरू शकता. तसेच ऑक्टोबर दोन हजार चोवीस पूर्वी जे विद्यार्थी पास झाले आहे, त्यांचा फॉर्म भरायचा बाकी असेल तर त्यांनी Apply online for supplementary degree certificate या टॅबवरती क्लिक करून आपला कॉन्व्होकेशनचा फॉर्म फिल करायचा आहे. तर मित्रांनो, आता या ठिकाणी मी Apply online for regular convocation degree certificate या ऑप्शनवरती क्लिक केलं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मित्रांनो, स्टुडंट लॉग इनमध्ये या ठिकाणी क्रिएट अकाउंट आणि लॉग इन असे दोन ऑप्शन आहेत. तर या ठिकाणी मी स्टुडंट टॅबमध्ये लॉग इन या बटनावरती क्लिक केलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर फॉर्म भरायचा असेल, लॉग इन करायचा असेल तर त्याची जी लिंक आहे ती मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपण डायरेक्टली तिथून पण लॉग इन करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी लॉग इन बाय तुम्ही मेल I D किंवा मोबाईल नंबर अशा दोन ऑप्शन थ्रू लॉग इन करू शकता. समजा तुमचा मेल I D लक्षात असेल तर मेल I D, otherwise तुम्ही मोबाईल नंबर पण या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. जो मोबाईल नंबर आपला रजिस्टर आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे.
मित्रांनो, मोबाईल नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी आपला पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पासवर्ड व्यवस्थित टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकल्यानंतर या ठिकाणी कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, लॉग इन बटनावरती क्लिक केल्यानंतर आता आपलं डॅशबोर्ड ओपन झालेलं आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला सर्वात वरती अप्लाय फॉर सर्टिफिकेट्स असा ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी apply for one twenty six regular convocation certificate असा ऑप्शन आहे. त्यापुढे व्ही रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स म्हणजे आपल्याला फॉर्म फिल करण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स रिक्वायर आहे. तर या ठिकाणी फर्स्ट लास्ट इयर मार्कशीट आपल्याला लागणार आहे. तसेच आपल्याला ॲड्रेस टाकण्यासाठी, परमनंट ॲड्रेस टाकण्यासाठी जो आपला आधार कार्ड किंवा ज्यावरती आपला परमनंट ॲड्रेस आहे तो प्रूफ लागणार आहे. तर यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपले फॉर्म हे एक जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू झाले आणि त्याची लास्ट डेट ही चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. आणि त्यासाठी प्रोफेशनल कोर्सेससाठी चारशे दहा रुपये फी आहे आणि नॉन प्रोफेशनल कोर्सेससाठी तीनशे दहा रुपये फी आहे. त्याचबरोबर जर तुम्ही पंधरा ऑगस्टपासून फॉर्म भरणार असाल तर त्याला लेट फी आहे. त्याची पंधरा ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट आहे. आणि त्यासाठी मित्रांनो, आपल्याला प्रोफेशनल कोर्सेससाठी सहाशे पंच्याऐंशी रुपये तर नॉन प्रोफेशनल कोर्सेससाठी पाचशे दहा रुपये पे करावे लागणार आहे. तर मित्रांनो, त्यानंतर या ठिकाणी apply for one twenty six regular convocation सर्टिफिकेटवरती click करायचं आहे आणि या ठिकाणी जे शेड्यूल आहे ते व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी क्लोज करायचं आहे, या क्लोज बटनावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहे. तर इंग्लिश इन्स्ट्रक्शन्स आहे आणि त्याखाली मराठी इन्स्ट्रक्शन्स आहे. तर हे सर्व इन्स्ट्रक्शन्स व्यवस्थित वाचून घ्यायचे फॉर्म भरण्यापूर्वी. आणि या ठिकाणी जर तुमचा माऊसने स्क्रोल होत नसेल तर या ठिकाणी टॅब बटनावरती क्लिक करायचं आहे. टॅब बटन प्रेस केल्यानंतर या ठिकाणी खाली मराठी इन्स्ट्रक्शन्स येतात आणि त्यानंतर या ठिकाणी I have read and understood all the instructions या बटनासमोर टिक करायचं आहे आणि त्यानंतर खाली या ठिकाणी अप्लाय टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आता आपल्याला फॉर्म भरायचा आहे. तर या ठिकाणी स्टुडंट टाईप, तर या ठिकाणी university student, autonomous student, under one twenty five course student, S O D L student, P H D student आणि युनिव्हर्सिटी डिपार्टमेंट स्टुडंट असे टाईप आहे. तर यामध्ये जर तुम्ही कॉलेजचे विद्यार्थी असाल तर युनिव्हर्सिटी स्टुडंट हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर P R N number automatically आलेला आहे. त्यानंतर आपल्याला प्लेस प्लीज सिलेक्ट पासिंग इयर टाकायचं आहे. तर तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये ऑक्टोबरला पास झाले असेल तर दोन हजार चोवीस आणि तुम्ही एप्रिल मेमध्ये एक्झाम दिली असेल दोन हजार पंचवीसमध्ये तर दोन हजार पंचवीस सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर check P R N validation यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपलं P R N number, seat number automatically आलेला आहे. त्यानंतर आपलं जेंडर सिलेक्ट करायचं आहे. मेल असेल तर मेल, फिमेल असेल तर फिमेल. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला स्टुडंट नेम इन मराठी, मराठीमध्ये स्टुडंटचं नाव टाकायचं आहे. तर मित्रांनो, ते नाव टाकण्यासाठी या ठिकाणी click here for Marathi typing अशी लिंक आहे, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी इंग्लिशमध्ये आपण नाव टाईप करायचं आहे. या ठिकाणी सरनेम टाईप केल्यानंतर स्पेस दिल्यानंतर त्याचं ॲटोमॅटिक मराठीमध्ये कन्व्हर्जन होतं. अशा पद्धतीने मित्रांनो, आपलं मराठी नाव टाईप करून घ्यायचं आहे आणि ते कॉपी करायचं आहे. कॉपी करून त्या ठिकाणी पेस्ट करायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्या लॅपटॉपमध्ये किंवा तुमच्या पी सीमध्ये जर गुगल इनपुट टूल्स किंवा अदर मराठी लँग्वेजचं सॉफ्टवेअर असेल तर त्यांनी तुम्ही डायरेक्टली टाईप करू शकता. या ठिकाणी मदर नेम टाकायचं आहे. तर मित्रांनो, मदर नेम टाकण्यासाठी पण त्याच पद्धतीत या ठिकाणी क्लिक here for Marathi टायपिंगवरती click करायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी ते नाव टाईप करायचं आहे आणि त्यानंतर ते नाव या ठिकाणी कॉपी करून घ्यायचं आहे. या ठिकाणी ते नाव पेस्ट केलं मी. त्यानंतर या ठिकाणी कंट्री सिलेक्ट करायची, इंडिया. त्यानंतर आपलं स्टेट सिलेक्ट करायचं आहे, महाराष्ट्र. त्यानंतर मित्रांनो, आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, आपल्या कॉलेजचा जो जिल्हा आहे तो, तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर त्यानंतर आपला पिनकोड टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपला पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपला ॲड्रेस टाकायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आपला ॲड्रेस व्यवस्थित टाकायचा आहे, कारण आपलं जे सर्टिफिकेट आहे, convocation सर्टिफिकेट, ते आपल्याला बाय पोस्टाने आपल्या घरी येणार आहे. त्यामुळे इथे ॲड्रेस टाकताना व्यवस्थित टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला पोस्टाने आपलं convocation सर्टिफिकेट घरी येईल. आता मी या ठिकाणी माझा परमनंट ॲड्रेस टाकतोय. या ठिकाणी मी आता माझा ॲड्रेस व्यवस्थित टाकून घेतोय.
या ठिकाणी ॲड्रेस टाकल्यानंतर या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे मित्रांनो. मोबाईल नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी आपला रजिस्टर मेल I D टाकायचा आहे. मित्रांनो, आपला मेल I D व्यवस्थित टाकल्यानंतर खाली आता आपल्याला या ठिकाणी आपला कॉलेजचा पी यू एन कोड आणि कॉलेज कोड आलेला आहे आणि आपलं कॉलेज नेम पण आलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर कॉलेज नेम चेंज करायचं आहे तर click to change college name असं यावरती क्लिक करून कॉलेज नेम चेंज करायचे. त्या ठिकाणी is your college is autonomous, तर नोवरती क्लिक करायचं असेल तर यस करायचे. फॅकल्टी नेम म्हणजेच आपण ग्रॅज्युएशन कोणत्या फॅकल्टीमधनं पास झालो आहे, तर या ठिकाणी medicine, engineering, Ayurveda, commerce, education, pharmacy, management असे ऑप्शन आहेत. तर आपलं ते फॅकल्टी नेम सिलेक्ट करायचं. मी या ठिकाणी इंजिनिअरिंग सिलेक्ट केलं आहे. त्यानंतर इंजिनिअरिंग सिलेक्ट केल्यानंतर आपली ब्रँच या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. समजा तुम्ही computer, I T, mechanical, electrical कुठल्या ब्रँचमधनं तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आहे. त्यानंतर पासिंग मंथ, पासिंग इयर आणि तुमचा रिझल्ट ॲटोमॅटिकली आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी सबमिट बटनावरती क्लिक करायचे. Do you want to submit, तर या ठिकाणी आपलं फॉर्म सबमिट झाला आहे. त्यानंतर मित्रांनो, आता आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचं आहे. तर या ठिकाणी डॉक्युमेंट्स अपलोड करताना या ठिकाणी प्लीज अपलोड डॉक्युमेंट्स. तर मित्रांनो, डॉक्युमेंट्स अपलोड करताना आपल्याला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये डॉक्युमेंट्स अपलोड करायचा आहे. त्यामुळे आपल्याला जो रिझल्ट आहे तो अपलोड करताना पी डी एफमध्ये अपलोड करायचा आहे. तर आपली जर जे पी जी असेल तर त्याला पी डी एफ कन्वर्ट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मित्रांनो आपला रिझल्ट अपलोड करायचा आहे. तर त्यासाठी आपलं कॉम्प्युटरमध्ये ज्या ठिकाणी रिझल्ट सेव्ह करून ठेवलेला आहे त्या पाथला जाऊन तो सिलेक्ट करून अपलोड डॉक्युमेंट्सवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आता आपलं डॉक्युमेंट्स अपलोड होत आहे. तर total one documents upload successfully. तर मित्रांनो, आपला रिझल्ट सक्सेसफुली अपलोड झालेला आहे. त्यानंतर हा संपूर्ण फॉर्म आपण एकदा व्यवस्थित बघून घ्यायचा आहे, कारण यामध्ये जर काही करेक्शन असेल तर आपण सबमिट करण्याच्या अगोदर ते करेक्शन कळू करू शकतो. आपली डेट ऑफ बर्थ, त्यानंतर आपलं नाव, पी आर एन नंबर, त्यानंतर मेल I D, आपला ॲड्रेस, त्यानंतर आपली ब्रँच, सर्व व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी प्रोसीड टू पे या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जे पेमेंट करायचं आहे ते पेमेंट तुम्ही क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्ड किंवा online mode wallet paper through वॉलेटने पण करू शकता. या ठिकाणी credit card, debit card, U P I, net banking असे ऑप्शन आहेत. या ठिकाणी समजा आपल्याला यू पी आय थ्रू करायचं आहे तर या ठिकाणी यू पी आय, त्यानंतर स्कॅन क्यू आर किंवा pay with U P I I D. तर असे या ठिकाणी स्कॅन क्यू आर, तर क्यू आर स्कॅन करून आपलं रेग्युलर चारशे दहा रुपयाचं पेमेंट आहे मित्रांनो. आणि अशा पद्धतीने पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर त्या ॲप्लिकेशन फॉर्मचे आपण प्रिंटआउट काढून ठेवायची आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, हा फॉर्म आपल्याला कुठेही जमा करायचा नाही, त्याची फक्त आपण प्रिंटआउट काढून आपल्याजवळ ठेवायची आहे. आणि सरासरी आपण ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर एक ते दीड महिन्याच्या आत आपल्याला बाय पोस्ट आपलं जे convocation सर्टिफिकेट आहे ते आपल्याला पोस्टाने घरी येणार आहे. तर अशा पद्धतीत मित्रांनो आपल्याला convocationचा फॉर्म भरायचा आहे. अस-, अतिशय सोप्या पद्धतीत आणि अतिशय इझिली असा हा फॉर्म आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, thank you.